सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
काही भागात झालेली अतिवृष्टी व खराब हवामान तसेच सध्या सुरू असलेला पित्तरपाट यामुळे सध्या छोट्यापासून मोठ्या शहरापर्यंत भाजीपाल्याच्या भावात मोठी वाढ झाली असल्याचं चित्र आहे. पेट्रोल, डिझेल, गॅस पाठोपाठ आता भाजीपाला देखील महाग झालाय. सर्वच भाजीपाल्याने प्रति किलो शंभरी गाठली असून मांस, मच्छी, मटण, तेल, डाळी यांचे भाव देखील मोठ्या प्रमाणात वधारले आहेत. पितृपक्षमध्ये नैवेद्य दाखविण्यासाठी हिरवा भाजीपाला गरजेचा असतो. यामुळे हिरव्या भाजीपाल्याला मोठ्या प्रमाणावर मागणी असते. यामुळे देखील भाव वाढले आहेत. मात्र या भाववाढीचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत असून त्यांचे बजेट कोलमडले आहे. तर दुसरीकडे दोन महिन्यांपूर्वी भाजीपाल्याचे दर इतके कोसळले होते की ते फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली होती. आता शेतकऱ्याच्या मालाला भाव चांगला मिळतोय, मात्र बदलत्या हवामानाचा फटका पिकांना बसून उत्पादनात मोठी घट झाली असल्याने भाव वाढ होऊन देखील शेतकऱ्याच्या पदरी निराशाच आहे. किरकोळ बाजारात आजचे प्रति किलो भाजीपाला भाव: वांगी एकशे चाळीस ते एकशे साठ रुपये, गवार एकशे चाळीस ते एकशे साठ रुपये, शेवगा एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस रुपये, वालशेंग ऐंशी ते नव्वद रुपये, कारले सत्तर ते ऐंशी रुपये, टोमॅटो चाळीस ते पन्नास रुपये, फ्लॉवर साठ ते ऐंशी रुपये, कोबी पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये, भेंडी ऐंशी ते शंभर रुपये, सिमला मिरची साठ ते सत्तर रुपये, मेथी पंचवीस ते तीस रुपये जुडी, कोथिंबीर वीस ते पंचवीस रुपये जुडी, डांगर तीस ते चाळीस रुपये, हिरवी मिरची साठ ते ऐंशी रुपये. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मनमाड.